नमस्कार बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलेलो आहे आणि कामाचे कोण फक्त टेलिफोन ही टेलिफोन निशाणी घेऊन मी उभा आहे आणि अठरा नंबरलाबरोबर माझा नंबर आला आहे आपल्या सगळ्यांना माहीत असेल की महाभारताचं युद्ध अठरा दिवस चाललं अठरा अक्षणी शैली त्याच्यामध्ये होतं आणि गीतेचे अध्यायसुद्धा अठरा आहेत या महाराष्ट्रातील या बारामती मतदारसंघातील कन्फ्यूज झालेला अर्जुन नावाचा मतदार याला वेळ योग्य ट्रॅकवरती आणण्यासाठी कदाचित नियतीनं मला या ठिकाणी उभं केलेलं आहे कारण मी राजकारणात नसतानासुद्धा मला नियतीने इकडे फॉर्म भरायला लावलेला आहे आणि एक पुरंदरचा सुपुत्र म्हणून कदाचित नियतीने माझ्या खांद्यावरती ही जबाबदारी दिली ज्या प्रकारे राजमाताजी जाऊ छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन खेड शिवपरला आल्या याच मतदारसंघामध्ये आल्या आणि त्यांनी स्वराज्य निर्माण केलं कदाचित तोच वसा आणि वारसा माझ्या हातून पुढं चालावा असाच नियतीचे काहीतरी संकेत मला दिसत आहेत कारण एक एप्रिलपर्यंत मी राजकारणात येईल किंवा मी काहीतरी निवडणूक लढवेल असा कोणताही संकेत नव्हता परंतु ज्यावेळी मला अशा प्रकारचा दृष्टान झाला त्याच्यानंतर वेगाने हालचाली सुरू झाल्या आणि त्याप्रमाणे मी फॉर्म भरलेला आहे आणि या मतदारसंघामध्ये खूप मोठं पोटेन्शियल असतानासुद्धा आज या मतदारसंघामध्ये प्रचंड बेरोजगारी आहे आणि प्रचंड पाण्याचा तुटवटा आहे मला सांगायला खेद वाटतो आहे की जसं गुजरात मॉडेलबद्दल बाहेर चर्चा खूप वेगळी आहे पण आतमध्ये वास्तव खूप वेगळं आहे तशाच प्रकारचं बारामती लोकसभा मतदार मतदारसंघात मला चित्र दिसतंय मी अनेक गावांमध्ये फिरलेलो आहे अनेक गावांमध्ये मध्ये आता जत्रा यात्रांचा महोत्सव किंवा तो प्रसंग चालू आहे पाहुणे जर आले तर पाहुण्यांना आंघोळीला हॉटेलवर न्यावं लागतंय घरी आंघोळ घालायला पाहुण्यांसाठी पाणी नाही पिण्यासाठी पाणी नाही जनावरंसुद्धा सुद्धा टाचा घासून मरतील चाऱ्याची टंचाई आहे जनावरांना प्यायला पाणी नाही आहे माणसांना प्यायला पाणी नाही आहे हे बाहेर कोणाला सांगितले तर लोक विश्वास ठेवायला तयार नाहीत परंतु जे जे लोक या मतदारसंघात येत आहेत बारामती शहर सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी असा तुम्हाला ड्राय दुष्काळ दिसतोय बा एक दहा किलोमीटरचं बारामती शहर बघितलं तर लंडनमध्ये आल्यासारखं वाटतं पण दहा किलोमीटरची रेंज सोडली की आपल्याला आफ्रिका खंडात आल्याची पूर्ण जाणीव होईल अशा प्रकारचं भयानक चित्र या ठिकाणी आणि गेल्या पन्नास वर्षापासून तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवू तुमचा पाण्याचा प्रश्न सोडू जो तो पक्ष येतोय जो तो उमेदवार येतोय तो फक्त पाण्यावरतीच आपलं पाणी झोपतो आहे आणि आपल्या मतं घेऊन तो छानपैकी दोन दोन टम तीन टम त्याच्यावरती काढतो आहे परंतु शेतकऱ्याच्या डोळ्यातील पाणी मात्र कोणी पुसू शकलेलं नाही ज्याप्रमाणे राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बत्तीस वर्षाच्या दुष्काळावरती मात करून रैतेला घराघरापर्यंत पाणी बियाणं आणि सर्व काही गोष्टी दिल्या तोच आमचा प्रयत्न असणार आहे आणि आज वाढत्या प्रदूषणामध्ये कोणत्याही प्रकारच्या नवीन इंडस्ट्रीज आणणं हे वायू प्रदूषण जल प्रदूषण आणि सॉईल पोल्युशन माती प्र पोल्युशन या सगळ्याला वाढ करत राहिले आणि जगात खूप नवीन प्रश्न तयार होत आहेत हे तयार होऊ नयेत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला खूप चांगले चांगले किल्ले बांधून दिले सुदैवानं बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे पूर्वीचा बारा मावळचा मतदारसंघ आहे बारा मावळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहागिरीचा प्रदेश ज्याच्यामध्ये पुणे सुपे चाकण बारामती इंदापूर हे सगळं येतं नेमकं हाच प्रदेश आज बारामती लोकसभा बा मतदारसंघ आहे याच प्रदेशात असणाऱ्या रायरेश्वरच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली याच परिसरात असणाऱ्या तोरणा किल्ल्यापासून स्वराज्याची सुरुवात झाली याच परिसरात असणाऱ्या राजगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांनी राजधानी केली आणि सत्तावीस वर्ष राजपरिवार या ठिकाणी राहिला याच परिसरामध्ये पुरंदर किल्ला आहे जिथे छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे जन्म झालेलं आहे अशा ह्या चार किल्ल्यांचं नुसतं पर्यटन जरी आम्ही उभं केलं तरी चार लाख कुटुंबांना रोजगार मिळेल परंतु याकडे या मुद्द्याकडे या विशेष मुद्द्याकडे कोणताही राजकीय पक्ष पाहू इच्छित नाही कारण त्यांना त्यांची उमेदवारी मिळाली त्यांचा रोजगार संपला त्यांना बाकीच्या रोजगाराची काही चिंता पडलेली नाही माझ्या डोक्यामध्ये एक जागतिक कीर्तीची योजना आहे या चारही किल्ल्यांच्याकडे जाणारे चारही बाजूनी जाणारे चार पदरी हायवे चार हेलिपॅड आणि चार रोपवे याच्या माध्यमातून आपण चार लाख कुटुंबांना कारण पुरंदर डाऊन इंदापूर आणि भोर मावळ मुळशी हा बऱ्यापैकी भाग हा दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागाला वरदान असावं अमृत वरदान असावं म्हणूनच शिवाजी महाराजांनी हे किल्ले त्या काळी निर्माण केले आज चारशे सुद्धा हे किल्ले चांगल्या अवस्थेमध्ये थोड्याफार आहेत याचीच डागडूजी संवर्धन करून जर आपण या किल्ल्यांचं वनपर्यटन पर्यटन त्याच्यानंतर शौर्य पर्यटन उन्हाळी पर्यटन पावसाळी पर्यटन असे वेगवेगळे पर्यटनामध्ये रूपांतर केलं तर आपण दुबई मॉरेशिस सिंगापूर इजिप्त ऑस्ट्रेलिया uh, यांच्यापेक्षा जास्त पर्यटक इथे खेचू शकतो आणि हा पूर्ण मतदारसंघ जो फक्त ऊस या पिकावरती आपलं गुजरान करू इच्छितो ते चित्र बदलून या ठिकाणी प्रत्येकाच्या शेताला पाणी मिळेल इथल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल आणि इथल्या प्रत्येक तरुणाचं लग्न होईल या प्रकारचं वातावरण होईल आज प्रत्येक गावामध्ये आपण गेलो तर पस्तीस पस्तीस वर्षाचं वय झालेली परंतु लग्न न झालेली किमान पस्तीस ते चाळीस टक्के मुलं आहेत आणि ह्या मुलांची लग्न का होत नाहीत तर त्यांचा बिचाऱ्यांचा एकच दोष आहे कारण यांचा जन्म शेतकऱ्याच्या पोटी झाला आहे आणि या शेतकऱ्याचा जन्म या दुष्काळी भागामध्ये झाला आहे या सगळ्या प्रश्नांना जर वाचा फोडायची असेल तर आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती करावी लागेल आणि तीसुद्धा जे आमच्या वाडवडिलांनी संपत्ती दिली आहे त्याचंच भांडवल पुरवून करता येईल आणि ते भांडवल म्हणजे हे गडकोट किल्ले नव्याने बांधायची गरज नाही फक्त जंगल लावायचे चांगले रस्ते करायचे आहेत राहण्याच्या सुविधा करायचे आहेत चार लाख कुटुंबांना रोजगार मिळेल या संपूर्ण भागाचा पूर्णपणे कायापाला कालाप कायापालट होईल अशा प्रकारचं चित्र आहे आणि तरुणांसाठी खूप चांगल्या संधी इथे निर्माण केल्या जातील याच्या त्याच्यावरती बोलून सगळे पक्ष एकमेकाचे फक्त कपडे काढत आहेत परंतु तरुणांचा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आज महाराष्ट्रात भारतामध्ये ब्याऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहेत त्या बेरोजगारीबद्दल त्यांच्या शिक्षणाबद्दल त्यांच्या आरोग्याबद्दल मात्र कुणीही बोलत नाही आजही आमच्या तरुणांना तरुना आधार कार्डचं लालच दाखवलं जात आहे आजही आमच्या पोरांना आधार कार्ड आणि रेशन कार्डच्या गप्पा सांगितल्या जातात मी पहिला माणूस या जो सांगतो आहे की मी प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला पासपोर्ट काढून देणार आहे आणि त्यांना जागतिक नागरिक करणारे ज्या ज्यावेळी आमची पूरं परदेशामध्ये जातील तेव्हा त्यांना कुणी शिकवण्याची गरज पडणार नाही की प्रगती कशाला म्हणतात विकास कशाला म्हणतात तर हे मुलांना सगळं मिळावं म्हणून आम्ही आधार कार्ड रेशन कार्ड याच्या पुढे जाऊन पासपोर्ट ही भूमिका मांडणार आहोत आणि जे आम्ही रस्ते बांधू मी अमेरिका रशिया युरोप सगळे काही देशांमध्ये फिरलेलो आहे आम्ही अशा प्रकारचे रस्ते बांधू अमेरिकेमध्ये एखादा रस्ता बांधला तर त्याची तीस वर्षाची गॅरंटी असते की त्याच्यावर खड्डा पडणार नाही आणि बाकी भानगडी होणार नाही जर आम्ही रस्ता बांधला माझ्या नेतृत्वामध्ये तर तो तीस वर्ष खड्डेमुक्त असेल जर माझ्या नेतृत्वामध्ये जर पूल बांधला तर दीडशे वर्ष पडणार नाही आणि जर धरण बांधलं तर किमान तीनशे वर्षे ते फुटणार नाही अशा प्रकारच्या टेक्निकनं आम्ही बांधू आणि याच्यात जो परत परत खर्च होतो आहे पुन्हा रस्ते बांधणे पुन्हा पूल बांधणे पुन्हा धरणं बांधणे याच्यात जो खर्च होतोय तो वाचेल आणि याच खर्चातून आम्ही या मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत मुलांना आणि मुमलींना कायम के जी टू जीचं मोफत शिक्षण विथ घरपोच बससेवा आणि आरोग्यसेवेसह देणार आहोत अशा प्रकारचं एक नवीन विजन आमच्याकडे तोच तोच खर्च करून फक्त टक्केवारी आणि तुमचे जे ठेकेदार आहेत ठेकेदारांची घरं भरण्यापेक्षा थेट हा रैतेचा पैसा रैतेच्या खिशामध्ये रैतेच्या विकास कामांसाठी जाईल अशा प्रकारचा आमचा प्लॅन आहे आणि म्हणून वन टाईम कन्स्ट्रक्शन ही जी शिवाजी महाराजांचे धोरण होतं किल्ला एकदा बांधला की चारशे वर्ष टेन्शन नाही त्याप्रमाणेच आपण रस्ते पूल आणि धरणं बांधली तर खूप सरकारचा पैसा वाचेल आणि याच पैशातून ॲडिशनल कोणतीही तरतूद न करता याच वाचलेल्या पैशातून सर्वांना मोफत शिक्षण मिळेल सर्वांच्या आरोग्याचा प्रश्न सुटेल आणि सर्वांच्या रोजगारासाठी आपल्याला शंभर टक्के काम करता येईल त्यामुळे बेरोजगारी मुक्त बारामती मतदारसंघ हा माझ्या आज अजेंडा आहे आणि यासाठी या, या महाराष्ट्रातील सर्व तरुण वाट बघतायत की एकदा हे मॉडेल इथं अवतरलं एकदा हे मॉडेल इथं सक्सेसफुल केलं की अशाच प्रकारे ज्या ज्या ठिकाणी किल्ले आहेत ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं पर्यटन उभं राहू शकतं त्या ठिकाणी या मॉडेलची आपण पुनरावृत्ती करू अख्खा महाराष्ट्र बेरोजगार करू मी तरुणांना नागरिकांना सांगू इच्छितो की जगामध्ये कन्स्ट्रक्शनच्या नंतर दोन नंबरचा जर कोणता उद्योग आहे तर तो पर्यटन उद्योग आहे आणि आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये या चार किल्ल्यांच्या माध्यमातून आपण खूप चांगल्या प्रकारचं जागतिक पर्यटन उभं करू शकतो आणि संपूर्ण या भागाचा कायपालट होऊ शकतो नंबर एक दुसरी गोष्ट जे ऊसाचं पीक इकडं आहे पूर्ण पाच तालुके ड्राय राहतात आणि एकाच तालुक्यामध्ये खूप सारं पाणी वापरलं जाते ऊस हे एकमेव असं बकासुरी पीक आहे ऊस हे एकमेव असं बकासुरी पीक आहे ज्याला अडीचशेपट पाणी लागतं आहे चौदा महिने जमीन अडकून नाडकून पडती आहे आणि एवढं सगळं करूनसुद्धा एकराला पस्तीस हजार रुपये खर्च आहे ह्या उसाचं पीक घ्यायला पस्तीस हजार रुपये एकरी त्याचं बियाणं खत आणि ह्याचा सगळा खर्च आहे चौदा महिन्याचं पीक आहे आणि जवळपास एवढं सगळं केल्यानंतर अडीचशेपट पाणी खाल्ल्यानंतर पिल्यानंतर त्यात उसाला भाव मिळतो अडीच रुपये टन अडीच रुपये किलो म्हणजे टनाला अडीच हजार रुपये मिळतो आहे मी या महाराष्ट्राला या शिवाजी महाराजांनी ज्या गोष्टींपासून हत्यारं बनवली आणि शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याचं काम मोठं केलं त्या बांबूच्या शेतीला प्राधान्य देणारे फक्त पावसाच्या पाण्यावरतीच हे बांबू लावले जातील पुन्हा आयुष्यभरात त्याला पाणी द्यायची गरज पडणार नाही आणि या बांबूला आम्ही टनाला भाव देणार आहे दहा हजार रुपये म्हणजे ज्याला पाणी अजिबात लागणार नाही आहे तुमचं शेतातलं सुपीक जमीन काही वापरली जाणार नाही आहे पावसाच्याच पाण्यावरती होईल आणि जिथे उसाला अडीच हजार रुपये टन द्यायला राजकारणी लोकांना जमत नाही तिथे मी एक उद्योजक म्हणून एक इतिहासकार म्हणून बांबूला दहा हजार रुपये टनाला भाव देऊन मालरान जमीन तिलासुद्धा सोन्याचे दिवस दाखवणार आहे आणि ज्या शेतकऱ्याकडे पाऊस नाही पाणी नाही त्या शेतकऱ्याची सुद्धा आम्ही अशी समृद्ध शेती करून त्यांना टनाला बांबूला दहा हजार रुपये भाव देऊ आणि प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला बारा लाख रुपये उत्पन्न मिळेल अशा प्रकारचा गॅरंटेड प्लॅन आम्ही घेऊन आलो आहे आणि तो आम्ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेला आहे आणि तो त्याप्रकारे आम्ही सर्व सबका सात सबका विकास सर्व मावळ्यांना सोबत घेऊन त्यांच्याही अनेक काही कल्पना असतील त्या अंमलात आणून आम्ही अशा प्रकारे हा मतदारसंघ मुक्त करणार आहोत रोजगार युक्त करणार आहोत असा आमचा संकल्प आहे आणि म्हणून मी या निवडणुकीत उभा राहिलो आहे अठरा नंबरला माझा क्रमांक अनुक्रमांक अठरा आहे आणि माझं चिन्ह आहे टेलिफोन कामाचा कोण फक्त टेलिफोन आणि आमचं टॅगलाईन आहे बदल अटळ आहे लोक आता घराणेशाहीला कंटाळलेले आहेत आता लोक तेच तेच उमेदवार आणि आश्चर्य वाटतंय मला की ज्यावेळी हे उमेदवार भाषणं करायला जात आहेत लोकांनी प्रश्न विचारला की ते पळ काढतायत आणि काय बोलतायत तर अ वरती बोलतो आणि ब अवर्ती बोलतो पण मुद्द्याचं मात्र त्यांच्याकडं काही नाही आणि म्हणून दुर्दैव एवढं वाईट झालं लोकांचं की सभेला लोकांना विकत न्यावं लागत आहे पाचशे रुपये चार्ज द्यावा लागतो आहे जेवण खाऊन द्यावं लागतं आहे का संध्याकाळी करून पिणारे असतील तर त्यांना पिण्याचा बंदोबस्त करावा लागतो आहे गाडी द्यावी लागते, लागते या ज्या ठिकाणी मतदारालाच असं उचलून न्यावं लागतं आहे तिथे विकाससुद्धा असा उचलून बासनात बांधून बोचक्यात बांधून कुठेतरी फेकून दिला जातो म्हणून आमची विनंती आहे मतदाराला की आपण मटन चिकन बटन ताटली वाटली बाटली याचा नाद न करता आपल्या मुलांचं भविष्य कशा दे त्याच्यासाठी जागरूक राहा आणि शिवरायांच्या या कर्मभूमीतला मावळा विकला जात नाही तो फक्त विकास आणि तो स्वाभिमान याच्या बाजूनेच जातो आणि पुरंदरच्या जनतेबद्दल मला वेगळं सांगायची गरज नाही पुरंदरचे मावळे कधी कोणाला म्हणजे कोणापुढे वाकत नाहीत झुकत नाहीत आणि शरण येत नाहीत जरी इथल्या एखाद्या उमेदवारांनी माघार घेतली असेल त्यांच्या काय अडचणी असतील ते त्यांना माहीत असेल उमेदवारांनी माघार घेतली असेल पुरंदरच्या जनतेने मात्र माघार घेतलेली नाही आणि पुरंदरची जनता जी दुष्काळालासुद्धा शरण गेलेली नाही ती कोणत्याही राजकीय दबावाला शरण जाणार नाही आणि यावेळी एकतर्फी जे सहा लाखाचं मतदान असते ते होणार आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा एक इतिहास आहे इथे नवखाच उमेदवार झटक्यात आणि वेगळाच कार्यक्रम करून पुढे निघून जातो त्याचा पुनरावृत्ती आपल्याला पाहायला मिळेल सर सध्या सरकारच्या तुम्ही कसं महागाई वाढण्याची अनेक कारणं असतात आणि ती सर्वसामान्य माणसाला कळत नसतात कोणत्याही वस्तूचा उत्पादन खर्च वाढला की महागाई ऑटोमॅटिक वाढते ज्यावेळी सरकारने अठरा टक्के जी एस टी लावला त्याचवेळी वीस टक्के महागाई वाढली त्याच्यानंतर परत कोरोना आला आणि अशा सगळ्या प्रकरणातून आज जवळपास प्रत्येक वस्तूचे भाव दुप्पट झालेले आहेत पण पगार त्यामुळे दुहेरी मार मह की दुहेरी मार असं बसलेले आणि त्यामुळे बऱ्याच कंपन्यासुद्धा बंद झाल्यात रोजगार नवीन यायच्याऐवजी आहे त्याच कंपन्या बंद पडायची वेळ आली त्यामुळे रोजगाराचा प्रश्न हाच आयरन्यूचा प्रश्न आहे आणि त्याच्यावर मात्र कोणताही राजकीय पक्ष बोलत नाही हेच मोठं राजकारण आणि वाईट राजकारण इथे होताना दिसतंय सर तुम्ही लोकसभा हे भारताचं कायदे मंडळ आहे सर्वोच्च कायदेमंडळ लोकांच्या रोजगारासाठी उद्योगासाठी आणि आरोग्यासाठी काय काय कायदे करायचे त्या कायदे मंडळात केले जातात आणि हे सगळं समजण्यासाठी तुम्हाला मराठी हिंदी इंग्रजी हे सगळं नीट यावं लागतं संसदेचे काय रूल्स हे तुम्हाला कळले पाहिजेत काळाबरोबर म्हणजे भविष्यामध्ये कोणत्या रोजगार निर्मिती होणार आहेत याचा अंदाज घेऊन त्या प्रकारचे उद्योग व्यवसाय आणायला लागतात दुर्दैवाने कमी शिकलेले अशिक्षित ज फक्त घरातला अमुकच्या घरातला व्यक्ती म्हणून जर कोणाला तुम्ही निवडून दिलं तर त्यांच्याकडे हे विजन असू शकत नाही तुम्हाला वारशानी पैसे मिळू शकतात वारशाने आडना मिळू शकतं माझी संकल्पना हीच आहे की मी या बारामती मतदारसंघामधल्या चारही गडकोटांचं जागतिक कीर्तीचं पर्यटन उभं करून चार लाख कुटुंबांना रोजगार देणारे पर्यावरणाचं कोणतीही हानी न करता आणि मुलांना आहे त्या शिक्षणात कोणत्याही प्रकारचं ॲडिशनल वाढीव लोन घेऊन शिक्षण घ्यावं आणि मग ते कौशल्य मिळेल असं काही गरज नाही आहे तेच शिक्षण आहे तेच कौशल्य आहे तीच जागा आणि आहे तिथेच रोजगार आम्ही निर्माण करणार आहोत पर्यावरणाच्या रक्षणासह सा, आणि सांस्कृतिक आणि ऐतिहासिक हे पर्यटन जगातलं खूप मोठं पर्यटन आहे आणि पर्यटन हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा व्यवसाय उद्योग आहे दुर्दैवाने त्याच्याकडं कुणी लक्ष येल नाही त्याच्यावर आमचा फोकस असणार आहे जेणेकरून आज ओसाड पडणारी गावं पुन्हा समृद्ध होतील आणि त्यांचं नंदनवन होईल त्याचं गोकुळामध्ये रूपांतर होईल आपलं म्हणणं खरं आहे की पेपरला टी व्हीला ज्या बातम्या येत आहेत तर ते असंच चित्र दाखवलं जाते की लढाई ही फक्त दोनच माणसांमध्ये आहे पण त्याच्यामुळे निगेटिव्ह इफेक्ट पण होतो या की एकाच घरातली दोन माणसं मां म्हणल्यानंतर लोक सावध होत आहेत आणि इकडं मत दिलं काय आणि तिकडं मत दिलं काय त्यामुळे ते मत आपलं एकाच ठिकाणी जाणार आहे पाईपलाईन दोन आहेत पण तोटी एकच आहे वेळ दोन आहेत पण बाहेर येणारं म्हणजे बीळ एकच आहे पण बाहेर येणार आहे सेमच आहेच असं लोकांमध्ये जी चर्चा आहे मला एक सांगायचं आहे की समोर कोण आहे याची पर्वा करण्याची गरज नाही ज्यावेळी कृष्णाने कंसाला मारलं त्यावेळी कृष्णाचं वय खूप कमी होतं ज्यावेळी कृष्णाने पुतना मावशीला मारलं त्यावेळी तर तो, तो दूधच पित होता आणि ज्यावेळी रामाने रावणाला मारलं त्यावेळी रावणाकडे प्रचंड सैन्य भरपूर सेनापती भरपूर पैसे भरपूर शस्त्र होते आणि अंगावल्या कपड्यांशी उभा राहिलेल्या रामाने फक्त एका धनुष्याने आणि संगतीने आणि जंगलात त्याचे मित्र असलेल्या त्या वानर सैन्याच्या मतीने रावणाची लंका सुद्धा उलटीपालटी केली मला वाटतं आज या पुरंदर बारामती मतदारसंघातील हे छोटे छोटे कार्यकर्ते हे तरुण मंडळी ज्यांच्या रोजगाराचा भयान प्रश्नाचे तयार झाला आहे प्रस्थापितांनी आपली सोन्याची लंका बांधलेली आहे परंतु हे हनुमान सेना ही वानरसेना यांना भारी पडल्याशिवाय राहणार नाही आमच्याकडे शस्त्र कमी असतील पण आमचे इरादे बुलंद आहेत आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो जे नवीन मतदार आहेत त्यांच्या त्यांचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी किंवा त्यांच्या माहितीसाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला प्रयागराज मतदारसंघामध्ये म्हणजे तेव्हाचा अलाहाबाद आणि आत्ताचा प्रयागराज या मतदारसंघामध्ये एक अटीतटीचं निवडणूक झाली होती भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचे चिरंजीव सुनील शास्त्री यांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती आणि त्यांच्या विरोधामध्ये बसपाचे संस्थापक अध्यक्ष ब मा काशीवरामजी हे दोघे उभे होते आणि या दोघांचीच चर्चा बाजारामध्ये होती की कोण जिंकणार सुनील शास्त्री का बसपाचे अध्यक्ष काशीराम आणि मग त्या ठिकाणी काँग्रेस सत्तेत होती बसपाने त्या ठिकाणी एक रॅली काढली एक मेळावा घेतला काँग्रेस सत्तेत होती त्यांनी ते मैदानच हायजॅक केलं आणि स्वतःची तिथं सभा घेतली सभेला तुफान गर्दी व्हावी म्हणून त्यांनी कलाकारांना त्या कलाकाराचं नाव अरुण गोविल मला वाटतं आज राजकारणात सगळे कलाकारच आहेत खरा लोकांचे प्रश्न सोडणं लोक कमी आहेत अरुण नाही माझं ते ते कंटिन्यू करतो मी तुमच्या लक्षात येईल प्रस्थापितांच्या विरुद्ध लढाई असं असा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर तर त्या सभेला अरुण गोईल म्हणजे त्यावेळी रामायणात रामाची भूमिका केलेला नट आल्यामुळे तिथे खूप मोठी गर्दी झाली तुफान सभा झाली कारण पंतप्रधानाचा मुलगा तिथे उभा होता आणि त्याच मैदानावरती संध्याकाळी अटीतटीच्या त्या मैदानात काशीरामजी यांचीसुद्धा सभा झाली तुम्हाला काय वाटतं कोण जिंकून गेला असेल माजी पंतप्रधानाचे चिरंजीव का बसपाचे संस्थापक अध्यक्ष काशीरामजी मित्रांनो तुमचा अंदाज चुकतो आहे ना पंतप्रधानाचा मुलगा निवडून गेला ना एका पक्षाचा संस्थापक अध्यक्ष त्या ठिकाणी नौखा माणूस निवडून गेला त्याचं नाव होतं विश्वनाथ प्रताप सिंग विश्वनाथ प्रताप सिंग फक्त खासदार झाले नाही पुढे या देशाचे पंतप्रधानसुद्धा झाले मला वाटतं कोणाच्या नशिबात काय काही सांगता येत नाही आणि हे आता मतदारांनी ठरवलं आहे की आता आम्हाला प्रस्थापितांना मत द्यायचं नाही नवीन लोकांना मत द्यायचं आहे आणि आम्हाला मतपेटीतून नवा राजा निर्माण करायचा आहे जो आम्हाला स्वराज्य निर्माण करून देईल मला सर्वच पक्षांचा आणि सर्वच संघटनांचा पाठिंबा आहे फक्त ते समोर येऊ इच्छित नाहीत ज्या ज्या पक्षांचं चिन्ह नाही हा ज्या ज्या पक्षाचं चिन्ह नाही ते सगळे आमच्यासोबत आहेत आणि ही चिन्ह तुम्हाला चार जूनला लक्षात येतील कारण ज्यांचं या निवडणुकीमध्ये चिन्ह नाही त्यांच्यासमोर अशी अडचण आहे की आज आम्ही जर दुसऱ्यासाठी मतं मागावी तर उद्या चार पाच महिने येणाऱ्या विधानसभा पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती याच्यामध्ये परत आम्हाला मध्ये असं जर म्हणायला जावं तर लोक एक तर जोड्याने मारतील किंवा जोडीने मारतील त्यामुळे तो धर्मसंकट त्यांच्या समोर आहे आणि म्हणून लोक सभेला दिसत आहेत लोक प्रचारात दिसत आहेत पण त्यांच्या मनामध्ये खूप काहीतरी वेगळं आहे कारण या प्रस्थापित दोन उमेदवारपैकी एक जरी निवडून गेला तरी त्यांच्यासाठी पक्का पुढच्या पंचवीस एक वर्षाचा वनवास आहे आणि त्या वनवासात त्यांना जायची इच्छा नसल्यामुळे आज ते फक्त म्हणजे भरतासारखं सोबत असल्याचं नाटक करणार आहेत परंतु ते वनवासात मात्र जाऊ इच्छित नाही आणि त्यामुळे ज्यांचे ज्यांचे इथं उमेदवार नाहीत असे पाचही पक्ष त्यांचे समर्थक आणि सर्वसामान्य जनता ही नव्या उमेदवाराच्या शोधात होती आणि त्यामुळेच नियतीने माझ्याकडून फॉर्म भरून घेतला माझी जबाबदारी एकच टक्का होती फॉर्म भरणे आणि शेवटपर्यंत टिकणे मी ते काम केलेलं आहे आता ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे त्यामुळे मला कोणताही तणाव नाही आणि कोणताही बनाव करायची इच्छा नाही जे आहे ते सरळ ट्रान्सपोर्ट क्लिअर कट आहे चार जूनला आपल्याला कळेल दोन एक लाखाचं मताधिक्य सहज मिळू शकेल हो मी मला दोन पक्षांचा ए बी फॉर्म घरी चालून आला होता परंतु मी हां हां कट पण करता येईल बद्दल हां मी कोणत्याही पक्षाचं चिन्ह यासाठी घेतलं नाही अपक्ष मी फॉर्म भरलेलं आहे ए बी फॉर्म मी कोणाचा स्वीकारला नाही याचं कारण असं की सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांना मला मदत करायला कोणतीही अडचण येऊ नये आणि म्हणून आमची टॅगलाईन अशी आहे मान पक्षाला मत अपक्षाला मान पक्षाला जे जे ज्या पक्षात आहेत त्यांनी तिथं सन्मानाने काम करतायत कारण भविष्यात त्यांना परत आणखी पदाची वगैरे गरज आहे मान पक्षाला मत अपक्षाला धन्यवाद